नमस्कार मंडळी, Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सर्वांची आवडती क्रिस्पी आणि टेस्टी अशी रेसिपी, ती म्हणजे samosa. तिखट समोसे आपण सर्वांनीच खाल्ले असतील, बाहेरून मागवले असतील आणि आज आपण ते बाहेरून न मागवता घरीच बनवणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीमध्ये. तर चला मग सर्वात आधी आपण घेणार आहोत बडीशेप, कट केलेला काजू, कढीपत्ता, चवीपुरतं मीठ, लिंबू, जिरे पावडर, काळा मसाला, लाल तिखट, हळद आणि चॉप केलेले कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं. त्यानंतर आपल्याला लागणार आहे आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट. नंतर लागणार आहे आपल्याला पोटॅटो. दोन बटाटे मी उकडून घेतलेले आहे आणि ते मॅश करून घेतले आहे. तुम्ही क्वांटिटीनुसार बटाटे कमी जास्त करू शकतात. सर्वात आधी आपण पॅनमध्ये तेल टाकणार आहोत. तेल थोडं गरम झालं की त्यात आपल्याला आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे. थोडं फ्राय झालं की आपल्याला त्यात टाकायचं आहे कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याची पानं मी तुकडे करून टाकले आहेत. आता व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. त्यात नंतर आपल्याला टाकायचे आहे काही मसाले. हिंग टाकायचं आहे, बडीशेप टाकायची आहे. मिश्रण थोडं फ्राय करून घ्यायचं आहे. आपल्या मीडियम टू लो फ्लेमवरतीच आपल्याला मिश्रण फ्राय करायचं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद. मसाले चाळून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचे आहे कट केलेले काजू आणि मॅश केलेला पोटॅटो. जे आपण बटाटे उकडलेले आहेत ते जास्त आपल्याला मॅश करायचे नाही आहेत, अर्धवटच मॅश करून आपल्याला बटाटे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे जिरा पावडर, थोडा गोडा मसाला आणि चवीपुरता मीठ. व्यवस्थित मसाले आपल्याला परत परतून घ्यायचे आहेत. आपले मसाले व्यवस्थित परतले गेले की त्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला पुदिना आणि बारीक चॉप केलेली कोथिंबीर. आपल्याला तेही मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मिश्रण परतत असताना गॅसची फ्लेम हाय ठेवू नका, नाहीतर आपले मसाले आणि चटणी जी आहे ती खूपच करपेल. आता त्यानंतर आपल्याला टाकायचे आहे लिंबू. लिंबूच्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि फक्त रसच टाकायचा आहे. आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि त्यावरच आपल्याला आपली चटणी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता आपल्याला साधारणपणे एक ते दोन मिनिटासाठी झाकण ठेवून आपली जी बटाट्याची चटणी आहे ती व्यवस्थित वाफवून घ्यायची आहे. मस्त वाफवून झाली आहे, बघू शकता तुम्ही, अतिशय छान आणि मस्त तिचा कलर दिसतोय आणि सुगंधही अतिशय छान येतोय. बघा, अतिशय छान आपली चटणी मस्त परतून झाली आहे.
जेव्हा पण आपण समोसे म्हणा किंवा सँडविच म्हणा किंवा बटाटे वडा म्हणा, जेव्हाही आपण बनवतो आणि त्यासाठी आपण बटाट्याची फिलिंग बनवतो तेव्हा आपला व्यवस्थित चटणी परतून घ्यायची आहे, तेही लो फ्लेमवरतीच. आता मसाले परतून गेले आहेत. आता त्यानंतर आपल्याला टाकायचे आहे चाट मसाला आणि आमचूर पावडर. तुम्ही हे दोन मसाले जेव्हा आपली चटणी पूर्ण कंप्लीट झाली, परतून झाली की त्यानंतरच टाका. अतिशय मस्त फ्लेवर येतो आणि मस्त चटणीची टेस्ट येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि चटणी बनवून बघा. त्यानंतर आपण सँडविच, समोसे आणि बटाटे वडेही बनवू शकतो. आता आपली चटणी रेडी झाली आहे आणि आता आपण डो बनवणार आहोत आपल्या समोस्यांसाठी. डो बनवण्यासाठी तुम्ही जे नॉर्मल चपाती बनवतात तेही पीठ घेऊ शकतात गव्हाचं किंवा मैदाही घेऊ शकतात. त्यानंतर आपण टाकणार आहोत क्रश केलेला ओवा, चवीपुरतं मीठ आणि तीन ते चार चमचा आपल्याला तेल टाकायचं आहे. जे आपण रेग्युलर कुकिंगसाठी वापरतो तेच आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे मिश्रण मस्त मिसळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही साधारणतः तीन ते चार मिनिटे हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आपण जर का तीन ते चार मिनिटे व्यवस्थित हे पीठ मिसळलं ना तर आपले जे समोसे असतात ते अतिशय क्रिस्पी आणि छान बनतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. डायरेक्टली पाणी टाकून डो बनवायचा नाहीये, आधी आपण ऑइल टाकून अशा प्रकारे पीठ व्यवस्थित तीन ते चार मिनिटे मिसळून घ्यायचं आहे. बघा तुम्ही व्हिडिओ बघू शकतात आणि त्याच प्रकारे आपल्याला कृती करायची आहे. त्यानंतर आपल्याला थोडे थोडे पाणी टाकून मस्त डो बनवून घ्यायचा आहे. खूप हार्ड डो बनवायचा नाहीये किंवा खूपच सॉफ्ट स्मूथ असा डो बनवायचा नाहीये. अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपला मस्त डो बनवून घ्यायचा आहे. तुम्ही मैदा घेऊ शकतात किंवा आपलं जे साधं गव्हाचं पीठ असतं, जे चपाती असते आपली रेग्युलर, ते पीठही तुम्ही घेऊ शकतात. आता आपला डो मस्त तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपला व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. खूप स्मूथही नाही आणि खूप हार्डही नाही. बघा आपला डो मस्त तयार झालेला आहे. आता हा डो आपल्याला साधारणपणे पंधरा मिनिटे रेस्ट करण्यासाठी बाजूला ठेवायचा आहे, जेणेकरून आपलं जे डो आहे, जे समोसे आहेत ते मस्त क्रिस्पी बनतील आणि आपला डो व्यवस्थित तयार होईल. बघा मस्त आपला डो व्यवस्थित तयार झाला आहे. आता डो आपला काढून घ्यायचा आहे आणि जे आपलं पोळपाट असतं त्यावर आपला परत रगडून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यावर थोडेफार जे क्रॅक्स आले असतील ते पूर्णपणे निघून जातील. डो व्यवस्थित रगडून झाला की आपल्या सारखे त्याचे गोळे कापून घ्यायचे आहे. मी अशा पद्धतीने गोळे व्यवस्थित सारखे कापून घेतले आहे आणि गोल गोल राऊंड शेपमध्ये गोळे बनवून घेतलेले आहेत. थोडाफारही आपल्या राऊंड शेपला क्रॅक नको आहे, नाहीतर आपले जे समोसे आहेत त्यांना क्रॅक्स होतील, फाटतील आणि जेव्हा आपण फ्राय करू तेव्हा त्यामध्ये तेल शिरेल, आपले समोसे व्यवस्थित बनणार नाही. त्यामुळे जेव्हा आपण डोचे गोळे बनवू थोडाफारही क्रॅक्स नको याची काळजी घ्या.
नंतर आपल्याला लागणार आहे थोडं पाणी आणि पीठ, जे आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे तेच पीठ आपल्याला लागणार आहे. आता आपण गोळे बनवून घेतले आहे आणि चपातीसारखे लहान लहान लाटून घेणार आहोत गोल शेपमध्ये. बघू शकता तुम्ही, व्हिडिओ बघा पूर्ण, म्हणजे तुम्हाला कळेल की कशा पद्धतीने राऊंड शेपमध्ये लाटून आणि जे आपले समोसे आहेत त्याचा शेप कसा दिलेला आहे. व्यवस्थित लाटण्याने आपल्याला गोळा लाटून घ्यायचा आहे आणि लाटल्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपला चाकूने किंवा चमच्याने किंवा तुमच्याकडे कटर असेल, पिझ्झा कटर असेल त्यानेही तुम्ही व्यवस्थित कट करू शकतात. कट केल्यानंतर व्हिडिओमध्ये बघा म्हणजे तुम्हाला कळेल, आपल्या ट्रायअँगल म्हणजे त्रिकोणी शेप देऊन पाण्याने व्यवस्थित आपल्याला चिपकवून घ्यायचा आहे आणि कोन तयार करून घ्यायचा आहे. आता आपला कोन मस्त तयार झाला आहे. या कोनमध्ये आपल्याला व्यवस्थित चटणी फिलअप करून घ्यायची आहे. जास्त चटणी फिल करू नका किंवा कमीही करू नका. जेवढा आपला कोन असेल त्याच कोननुसार आपल्याला चटणी फिलअप करून घ्यायची आहे. फिलअप झाल्यानंतर आपला परत पाण्याचा बोट लावून आपला कोन आहे ना तो कोन व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे, जेणेकरून जेव्हा आपण फ्राय करू तेव्हा तेल आतमध्ये घुसणार नाही आणि आपला samosa मस्त येईल. आपला एक samosa रेडी झाला आहे. आता दुसऱ्या डिशमध्ये आपल्याला थोडं खाली पीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला samosa खाली चिटकणार नाही आणि वरून आपला samosa मस्त ठेवून द्यायचा आहे. परत आपल्याला दुसरा samosa बनवायचा आहे, त्यासाठी आपल्याला चपातीसारखं परत लाटून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दोन ते तीन समोसे डेमो म्हणून दाखवते आहे. कोनसारखं त्रिकोणसारखं आपला व्यवस्थित पाण्याने चिपकवून घ्यायचा आहे आणि आपला कोन रेडी होतो. अतिशय सोपी पद्धत आहे. तुम्हाला मोठे समोसे पाहिजे असतील तर तुम्ही ही पद्धत नक्की वापरा, अतिशय सोप्या पद्धतीने बनते. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल की कशा प्रकारे आपण समोसे बनवलेले आहेत. आणि जे मार्केटमधले समोसे असतात त्यांना थोडं तळाला शेप असतो, म्हणून थोडं आपल्याला दाबूनही घ्यायचं आहे, त्याप्रमाणे आपल्याला शेप तयार करून घ्यायचा आहे. आपला कोन लगेचच इन्स्टंट असा तयार होतो. samosa एकदा नक्की घरी बनवून बघा, अगदी अतिशय मस्त मार्केटसारखा त्याला लुकही येतो आणि तशीच टेस्टही येते. आता आपले मोठे समोसे तयार झाले आहेत. आता मी तुम्हाला सर्वात सोपी प्रोसेस दाखवते आहे, तेही खूपच कमी वेळात, म्हणजे जेमतेम पाच मिनिटांमध्ये आपण साधारणतः आठ ते नऊ समोसे लगेचच बनवू शकतो. आता सर्वात मोठी आपला चपाती लाटून घ्यायची आहे. तुमच्याकडे जेवढं मोठं पोळपाट असेल त्याप्रमाणे तुम्ही चपाती लाटून घ्यायची आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला चाकूने किंवा कटरने व्यवस्थित कापून घ्यायचं आहे आणि जी आपली चटणी आहे ती व्यवस्थित काठेला ठेवत जायची आहे.
चटणी ठेवली गेली की आपल्या समोशाचा आकार द्यायचा आहे. त्यासाठी आपण पाण्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपला जो samosa आहे ते व्यवस्थित चिपकेल आणि तो उलगडला जाणार नाही. तुम्ही या समोस्यांना मिनी समोसे असेही म्हणू शकतात, म्हणजे जे लहान समोसे असतात तेही म्हणू शकतात. अतिशय सोपी पद्धत आहे ही. खूप कमी वेळात खूप सारे समोसे आपले बनतात आणि लहान मुलांसाठी तुम्ही मिनी समोसे नक्कीच बनवा, त्यांना खूप आवडतात, कारण तेच मिनी असतात म्हणून त्यांना मिनी वस्तू खूप आवडतात. आता आपले मोठे समोसे आणि लहान समोसे दोघंही रेडी झाले आहेत. आता आपण यांना डीप फ्राय करून घेणार आहोत. अतिशय सोपी पद्धत तुम्हाला मी दोन प्रकारे सांगितलेली आहे. आता आपण तेल घेतले आहे. तेल आपल्या मीडियम फ्लेमवरतीच तापून घ्यायचं आहे. खूप हाय फ्लेमवरती आपला तेल गरम करायचे नाही आहे. आणि आपल्याला एक एक दोन दोन तीन तीन असे समोसे टाकून मस्त मीडियम फ्लेम टू लो फ्लेमवरती आपल्याला मस्त आपले समोसे क्रिस्पी असे फ्राय करून घ्यायचे आहेत. बघा, थोडासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला आपले समोसे मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. समोसे नक्की तुम्ही घरी बनवून बघा. जेव्हा तुम्ही घरी आपले समोसे बनवणार तर तुम्ही डायरेक्टली मार्केटहून जे गाड्यावरती भेटतात ते समोसे तुम्ही कधीच आणणार नाही. हे समोसे आहेत ना, ह्या समोस्यांबरोबर आपण पुदिन्याची चटणी आणि जी आंबट गोड चिंचेची चटणी मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकली आहे ती चटणी तुम्ही नक्की ट्राय करा. अतिशय छान आणि मस्त टेस्ट येते, तुम्ही नक्की बनवा. समोस्यांची रेसिपी बनवायला खूप सारा वेळ लागत नाही, पण जेव्हा आपण समोसे फ्राय करायला घेतो तेव्हा त्यांना जास्त वेळ द्या, कारण सात ते आठ मिनिटे आपला वेळ द्यायचा आहे. जर लवकर आपण खूप घाईघाई केली तर ते बाहेरून खूपच गोल्डन ब्राउनिश येतील आणि आतून कच्चे राहतील. असे क्रिस्पी समोसे आपले तयार होणार नाहीत. म्हणून समोसे फ्राय करत असताना मीडियम टू लोच गॅस आपल्याला ठेवायचा आहे, खूप हाय ठेवायचा नाही आहे. आणि लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला आपले समोसे मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. तेव्हाच ते असे छान बाहेरून कलरही येईल आणि आतूनही ते कच्चे राहणार नाही, आतूनही क्रिस्पी आणि बाहेरूनही क्रिस्पी, तेव्हाच समोसे खाण्याची मजा येईल. या समोस्यांबरोबर आपण केचप, पुदिन्याची चटणी आणि चिंचेची जी आंबट गोड चटणी आहे ती आपण बनवू शकतो. मी मागच्या व्हिडिओमध्ये या चटण्या देखील टाकलेल्या आहेत, तुम्ही तो व्हिडिओ बघून चटणी बनवू शकतात. अतिशय छान आणि टेस्टी रेसिपी आहे. तुम्ही इव्हनिंगला म्हणजे जे चार वाजेनंतर जो स्नॅक्सचा टाईम असतो त्यावेळी तुमच्या लहान मुलांना किंवा मोठ्यांना सर्वांना आपण हा स्नॅक्स बनवू शकतो. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.